ए भावाशी, लालबागची रूम सोडून भांडुपला काय चाललंस?
अरे आता आपली ही लालबागची 10 बाय 10ची रूम पूर्ण नाही म्हणून भांडूप मध्ये 12 बाय 20 ची रूम घेतलंय, थयच चाललंय.
बरा बरा, सोयन जा हा.
चल, येतंय.
ए भावाशी, भांडूप सोडून डोंबिवली काय चाललंस?
अरे आमची भांडूपची खोली चौकमती असा ना, खोलीचे हिस्से झाले आणि माझ्या हिश्श्यात जेवढे पैसे येले ना त्यात मी फक्त डोंबिवलीकच रूम घेऊ शकतो.
भावकीची लपडी. हा जा, सोयन जा.
हा चल, येतंय.
ए भावाशी, डोंबिवलीची रूम सोडून बदलापूरला काय चाललंस?
अरे डोंबिवलीच्या 1 BHK मध्ये बदलापूरला 2 BHK गावता म्हणून चाललंय.
बरा बरा, सोयन जा.
हा चल, येतंय.
अहो द्या इथे चाबी.
अरे?
किती वेळ लावणार? अहो गेली 30 वर्ष तुम्ही मला लांबूनच चावी देताय. अहो कधीतरी मला बोलू द्या, मग तुम्हाला कर्जत, कसारा, पनवेल कुठे जायचे तिकडे जा.
बोला.
मला तुम्हाला thank you बोलायचे. 30 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हता. मी रस्त्यावरती छोटा मोठा बिझनेस केला आणि त्या बिझनेसमध्ये तुम्ही माझे गिराईक म्हणून मला सपोर्ट केला आणि त्या बिझनेसच्या चाबीवर मी तुमच्या 3 घरांची टाळी उघडली. आणि काय दादा, मी तेव्हा बी तुम्हाला सांगितला होता की छोटा मोठा बिझनेस चालू करा आणि आता पण तुम्हाला सांगते की छोटा मोठा बिझनेस चालू करा. ए सगळ्यांची चावी घ्या रे.